खूप मोठा पराक्रम होता होता वाचला. काय झालं, मी मुलांना शाळेतून आणायला गेली, इकडनं शाळेत गेली, तिथं बसले दहा एक मिनटं दहा एक मिनटं बसल्यानंतर शाळा सुटली. सर्व मुलांना वगैरे घेतलं, थोडं पुढं आले आणि गाड्या कमी होत्या. मग मी चालली होती मुलांना घेऊन. गाडी गाड्या कमी झाल्या, मग मी रोड वगैरे क्रॉस केला आणि इकडनं पलीकडच्या साईडला जायचं होतं मला. रोड वगैरे क्रॉस केला आणि मुलांना घेऊन सरळ चालली होती. मग आम्ही बरोबर चालायला लागलो आणि अचानकच तिथे मधीनं एक पॉईंट लागतो, रोड आहे एक, तर तिथून अचानक एक मोठी गाडी आली, मागून गाडी येत होती आणि एक समोर एक स्कूटी होती. तर मागच्या गाडीने त्या स्कूटीवाल्याला असा धक्का दिला की डायरेक्ट त्या स्कूटीवाल्याचं बॅलन्स बिघडलं आणि कदाचित तो डायरेक्ट माझ्या अंगावर येणार होता. आणि माझ्यासोबत शिवाय जो तीन मुलं, त्या तीन मुलांची माझ्याकडं स्कूल टिफिनची बॅग आणि एका मुलाची माझ्याकडं बॅग आणि एक सगळ्यात छोटा एक मुलगा होता. आणि कदाचित जर त्या माणसाचं जास्त जर बॅलन्स बिघडला असता तर आज कदाचित तो माझ्या साईडला येऊन पडला असता किंवा मलाही धक्का लागून मी पण जोरात पडली असते. तर तिथले बघणारे लोक एवढे हापकले, डायरेक्ट एवढे घाबरले की डायरेक्ट त्यांनासुद्धा कळालं नाही की वेळेवर काय करायला पाहिजे. आणि गाडी चालवणारे काही खूप मोठे मुलं नाही आहे, नेमके असतील दहावी अकरावीला, पण एवढ्या लहान वयामध्ये मु मुलांच्या हातामध्ये जास्त मोठी गाडी देऊ नका. कारण की कसं आहे, करणारे करून जाता, घडणाऱ्यासोबत खूप काही होऊन जातं, त्याला आयुष्यभरासाठी कटकट होऊन जाते. बरोबर आहे. तर मला ह्या व्हिडिओतून हे सांगायचं आहे प्रत्येक आईवडिलांना की तुम्ही तुमच्या मुलांच्या हातामध्ये त्याचा जीव बघून तशीच गाडी किंवा त्याचीच वस्तू त्या त्याच्या हातात द्या, त्याच्या जीवाच्या पलीकडे त्याला देऊ नका. आणि कारण की कसं आजकाल नुकसान होणं हे होणारच होऊन जातं, पण भोगणाऱ्याला ज्याच्यासोबत होतं ना का बरं थोडक्यावरून मी वाचले, नाहीतर आज कदाचित मी तिथं धक्का लागून किंवा मार वगैरे लागून तिथं पडून राहिली असते. बरोबर आहे, यात माझा काही दोष नव्हता, मी माझ्या मुलांना घेऊन चाललेली होती आणि त्या स्कूटीवाल्याचा दोष नव्हता, तो ब्रेकरवरून पुढं चालला होता आणि मागून एक गाडी आली. तर त्या मोठ्या गाडीवाल्याला एवढा पण अंदाज आला नाही की समोरच्या गाडीमध्ये आणि आपल्यामध्ये किती डिस्टन्स पाहिजे, किती अंतर पाहिजे. डायरेक्ट त्यानं स्पीड ब्रेकरवरून तो वरती घेतो, डायरेक्ट याने पुढे घेतली गाडी, तर डायरेक्ट त्याची याला ठोकली ठोकली ठोकली. आणि त्या माणसासोबत त्याची व बायको होती, त्याची मिसेस होती, त्यांनी काही तर सामान आणून म्हणजे घेऊन चालले होते वाटतं ते घरी, असं थोडंसं खोक्यामध्ये होतं काहीतरी असेल त्यांचं काही, आणि झाडू वगैरे होता. तर त्या मोठ्या गाडीमध्ये असणारा जो कोणी मुलगा होता तर त्याला थोडंसंसुद्धा अंतर कळालं नाही की समोरच्याची गाडी किती अंतरावर पुढे आणि आपण किती गाडीचं अंतर ठेवतोय. तर त्याला फक्त ते स्पीड ब्रेकरवरून पुढे जाऊसुद्धा त्याला दम नव्हता, डायरेक्ट त्याने त्याला धक्का देऊन दिला. आणि तर आणि त्या स्कूटीवाल्याचं बॅलन्स बिघडलं, डायरेक्ट तो कोणाच्या, आणि कदाचित जर तिकडं जास्त गाड्या आल्या असत्या तर तिथून डायरेक्ट दहा पंधरा गाड्यांना ठोकल्या गेलं असतं.
एक नॉर्मली धक्का आज बघा त्या माणसांना त्या दोघं नवरा बायकांना घेऊन पडला. आणि कदाचित जर थोडी स्पीड जास्त असती तर त्याच कुठल्या कुठे गेलं असतं. तर त्यांना कंट्रोल करायचा भरपूर प्रयत्न केला, पण शेवटी कसं एकदा गाडी, आता त्याला काय माहिती मागून कोण धक्का देते, त्याला काय माहिती असं होणार, त्याला माहिती मी स्पीड ब्रेकरवरून पुढे जाणार आहे आणि माझं माझं सर्व मार्ग निघून जाईल. मग त्याला काय एवढी गडबड होती, त्याला कुठं जायचं होतं? आणि शिवाय गाडीत दोघंच जण होते, जास्त कोणीच नव्हतं किंवा त्याला काही एमर्जन्सी नव्हती. तर असं बेभान होऊन गाड्या चालवू नका, काही नका, आणि व्यवस्थित गाड्या चालवा, स्वतःची काळजी घ्या आणि आज आपल्या आजूबाजूला चालणाऱ्या लोकांची पण काळजी घ्या. आपल्या जो मोठ्या गाड्या आहे म्हणजे असं हे नका समजू की आपण खूप मोठे हे. गाड्या दिल्या आहे तर त्याचा चांगल्यासाठीच उपयोग घ्या. आणि तो एवढा तिथं असा किस्सा घडला ना, डायरेक्ट मी त्या गाडीवाल्याला धक्काले, मी त्या स्तब्ध झाले. माझ्यासोबत जो एक छोटा मुलगा होता तो पण पुढं चालला गेला. तरी मी सर्व रोडने येताना मुलांना सांगते, सगळ्या मुलांना येताना सांगते की हात धरून चला, हात सोडू नका, हात धरा. मी डायरेक्ट घरापर्यंत येऊन माहिती आहे कोण कसं कुठे चालेल. शेवटी मग मी त्यानंतर हे सगळं किस्सा, तिथले लोक डायरेक्ट म्हणे ते गाडीचा तर धक्का झाला आणि डायरेक्ट तो इकडे तिकडे हँडल फिरवायला लागलं ना, त्या त्याच्याकडून बॅलन्स झाली नाही गाडी, तर तो हँडल फिरवायला लागला तर मला भीती वाटायला लागली तो इकडे येतो काय पोरांच्या अंगावर. एवढे तिथले एवढे मोठे मोठे माणसं घाबरायला लागले होते. तर तुम्ही सांगा हे योग्य आहे का? मोठ्या मुलांना अशा प्रकारे गाडी चालवणं चांगलं आहे का? प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलांना जी गाडी त्यांच्या वयामानाला शोभेल अशीच गाडी त्यांच्या हातात द्या, कारण की याच्यासाठी ना एखाद्याचं भरपूरच मोठं असं नुकसान पण होऊ शकतं. माझ्या मनातसुद्धा भीती गेली, डायरेक्ट मी अशी थरथर हालायला लागले तिथे. माझ्यासोबत माझा मुलगा सोडून शिवाय माझ्यासोबत दोन मुलं वेगळे पण होती. आणि आज कदाचित आज आज मी एकटंच होती त्या तिघांना आणण्यासाठी. एक तर आज माझी तब्येतच ठीक नव्हती, तरी पण मी हिंमत मारून गेले आणि तिथं हा एवढा मोठा पराक्रम घडला. मला आता अशी अपेक्षासुद्धा नव्हती. तर एवढं काहीतरी मोठं असं संकटच गेलं म्हणायला पाहिजे. पण त्या मुलांचं खरंच चुकलंय, त्यांनी एवढी मोठी गाडी घेऊन यायला नको होतं आणि एवढी घाई करायला नको होती. त्यांनी फक्त ब्रेकरवरून पुढं गाडी जाऊस तर त्याला दम नव्हता. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू अशाच एका छोट्या मोठ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आज एक तर मला बरं नव्हतं, असं वाटत होतं सलाईन घ्यायला जावं, पण काय करू, पण थोडं असं थरकं होतं आहे अंगाचं, थरथर असं विकनेसपणे किंवा पायाला असं दम नाही पडत, असं जास्त वेळ नाही उभे राहू शकत असं होतं आहे.
बघतात एक दोन दिवस, नाही तर मग बघेल. पण असं वाटतं हॉस्पिटलला गेले खूप मोठं गड्ड्यामध्ये टाकतात. एक तर आपले प्रॉब्लेम आपल्यालाच माहिती आहे. आपण एक एक दिवस वर यायचं म्हणतो तर ते एक एक दिवस मग खाली जायचं. काय बोलावं मलाच काही समजत नाही आहे. खरंच माझं असं अपेक्षा पण म्हटलं मी आज मस्त आता मला थोडं बरं आहे म्हटलं, नाही पहिल्यापेक्षा बेटर आहे म्हटलं, मी जाऊन आणू शकते मुलांना, मस्त हसून खेळून गेली मी छान प्रकारे. आणि असं काही घडलं आज माझ्यासोबत. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि प्लीज सर्वांनी काळजी करून गाड्या घोड्या चालवा. आणि ज्याला बरोबर येत असेल, ज्या व्यक्तींना परफेक्टली गाडी येत असेल ना त्याच व्यक्तींनी मोठी गाडी चालवा. आणि तुम्हाला जर ट्रायल तुम्हाला शिकायची असेल तर तुम्ही मोकळ्या रोडवरती शिका ना, एवढ्या गर्दीमध्ये गाड्या शिकू नका, एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये गाड्या शिकूच नका, कारण की कसं नुकसान व्हायला होऊन जातं. आज आपल्याला काही वाटत नाही, पण मग एखाद्याचं कसं आहे, त्या माणसाच्या गाडीचं ला लाईट पण फुटला आणि मागचा एमर्जन्सी लाईट असतं ना तो. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि प्लीज सगळ्यांनी म्हणजे थोडं काळजीपूर्वक निर्णय घ्या, कारण कसं आहे आज आपलं आज समोरच्याचं नुकसान आहे, कदाचित तुझ्या त्याला कोणाचं पण होऊ शकतं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर याच्यापुढे काय बोलावं मला काही कळत नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.